गर्भगोळू उद्यमाते कोणीही नेनो. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. प्रस्तुत प्राप्त प्रवचन प्रसंगी निवडलेली ओवी ग्रंथराज ज्ञानेश्वरी, अध्याय क्रमांक 9वा, श्लोक क्रमांक 22, 22 नंबरच्या श्लोकातील ही निवडलेली ओवी आहे. तर आत्ता जो चालू असलेला जो वैष्णव मेळावा किंवा जो बाबांच्या पुण्यस्मरणार्थ चालू असलेला कार्यक्रम, तर त्यांनी जे कार्य केलं त्या कार्याचं त्यांच्या प्रति कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी कुटुंबियांनी म्हणजे एखाद्या महात्म्याची पुण्यतिथी ही सुद्धा आपल्याला आनंददायी होऊ शकते, आपल्यासाठी एक आनंदाची पर्वणी होऊ शकते. तसा हा चालू असलेला आत्ताचा कार्यक्रम आणि त्या कार्यक्रमासाठी माझ्यासारख्या लेकरांच्या वाटेला आलेली ही प्रवचन रूपी सेवा. तर आत्ताच्या क्षणाला असं वाटते की संत संगतीचे काय सांगू सुख, आपण पारिखे नाही तेथे. तसं या सगळ्यांच्या संगतीमध्ये आल्यानंतर ना जे या जीवाला आनंद होतो तो आनंद दुसरीकडे नाही. आणि आत्ता सुद्धा ब्रह्मलीन महादेवबाबा चकवे यांनी सुद्धा त्यांचं आयुष्य अनेकांना जे त्यांना ज्ञान भेटलं किंवा जे त्यांच्याकडे आलं ते दुसऱ्यांना देण्यात सार्थता मानली किंवा स्वतःचं आयुष्य जेव्हा दुसऱ्यांसाठी आपण समर्पित करतो, कुठलंही कार्य जेव्हा स्वतःसाठी केलं जातं तर ते स्वतःपुरतं मर्यादित राहतं, आपण स्वतःपुरतं मर्यादित राहतो. पण जेव्हा एखादं कार्य समाजाप्रती कळवळ्याने केलं जातं किंवा स्वतःला साईडला म्हणजे स्वतःला बाजूला ठेवून समाजाचा जेव्हा विचार केला जातो त्या विचाराने तो माणूस किंवा ते कार्य किंवा ते झालेला महात्मा हा अजर अमर होतो. देह अमर होऊ शकत नाही आणि देह जर अमर करत असो आपण तर ते या परमार्थाला गालबोट लावल्यासारखे, कारण की जे नाशवंत आहे त्याला अमर करायला जाऊ नाही. पण जे अमर आहे, जे अनादिकाले आहे, अशा त्या अमरतत्वाचा आपण स्वीकार केला पाहिजे. आणि ते स्वीकार करण्यासाठी किंवा हा बोध जो मला भेटला, जो सद्गुरु कृपेने माझ्याकडे आला, तो बोध मी इतरांना द्यावा असा कळवळा जो त्यांच्या अंतःकरणात असतो ते म्हणजे संत, ते म्हणजे सद्गुरू. त्या सद्गुरूंची तुलना जेव्हा भगवद्गीतेत सांगतात की गुरूंची तुलना हे कशाशीच केली जाऊ शकत नाही. देवाची सुद्धा, देवासोबत सुद्धा गुरु श्रेष्ठ ठरतो देवासमोर सुद्धा. का तर देवाला सुद्धा देव पण आणण्यासाठी, देव आहे मान्य, पण देवाला देव पण यावं त्यासाठी गुरूंची गरज आहे, त्या गुरूंची गरज आहे. देवासमोर गेल्यानंतर ना देव आपले कर्म बघून आपल्यावर कृपा करेल की तू काय कर्म करतोस, तुझी चांगली वाईट कर्म जे असतील त्या कर्मानुसार तो आपल्यावर काय करेल, कृपा करेल. पण ते जर आपण सद्गुरुचरणी जर लीन होत असू, तिथे जर शरणागत भाव ठेवत असू, तर कुठलीही कर्म न बघता फक्त भाव बघून ते भावाने आपल्याला काय करतात, आपला स्वीकार केल्यानंतर ना ते नाम आपल्याला प्राप्त होतं किंवा ते ज्ञान आपल्याला प्राप्त होतं. आणि तसं स्वतःचं आयुष्य ह्याच्यात जेव्हा आपण हे करतो, मग आता शिवाजी महाराज बघतो आपण, जुन्नरमध्ये आल्यानंतर त्यांची आठवण होते.
की म्हणजे राजे खूप झाले, पण अमरत्वाला गेलेले राजे किंवा ज्यांचं आत्तापर्यंत चिरकाल म्हणजे जे नाव टिकून आहे ते का, तर स्वतःचा उद्धार करून घेतला पण जनतेचा सुद्धा केला. तशी संत मंडळी ह्या मृत्यूलोकी असतात की स्वतःचा तेच मग असेच बाबांनी सगळं सांगितलं की देवाला आपण आणतो का, म्हणजे जेव्हा दैत्यांचा हे नाश करायचा असतो तेव्हा देव येतात. संत मंडळी स्वतः येतात, स्वतः जातात आणि आपल्याला यावं लागतं. देव आल्यानंतर ना काय होतो, देव आल्यानंतर ना काही सृष्टीवरती दैत्य असतात किंवा काही त्यांचे कार्य असतात ते करतात, निघून जातात. पण संत मंडळी जेव्हा येतात तेव्हा आपल्यासारख्या अनेक बद्ध जीवांचा, मुमुक्षु जीवांचा ते काय करतात, उद्धार करतात आणि आपल्याला मोक्षाच्या मार्गावर चालवतात. त्याच्यामुळं आपण जेव्हा ह्या व्यावहारिक जीवनात वावरतो, तर व्यावहारिक जीवनात वावरत असताना सुद्धा जे कायमचं नाश आणि अविनाशी जे सुख आहे ते काय देतात, सद्गुरू देतात. आणि बाबांनी मगाशी त्यांना परिसाची उपमा दिली. तर खरंच सद्गुरू कसे असतात, परिसाने लात मारली काय आणि परिसाने जवळ घेतलं काय, स्पर्श झाला तिथे काय झाली, त्या परिसामुळं ते लोखंडाचं सोनं झालं. तसे ते गुरूंकडनं वेगळ्या प्रत्येक चार प्रकारे कृपा होत असते आणि तशी एकदा कृपा झाल्यानंतर ना जीवनाचा उद्धार होतो. तीच कृपा जी वाल्मिक वाल्या कोळी म्हणतो आपण, आधी काय म्हणायचे वाल्या कोळी, कोळीच्या नावाच्या ऐवजी ऋषी लागण्या इतपत परिवर्तन त्यांच्या अंतःकरणात आलं. इतकं परिवर्तन अंतःकरणात येण्यासाठी लागणारी जी कृपा होती ती गुरुकृपा होती. नारदांची त्यांना स्पर्श कृपा झाली आणि त्यांचा काय झाला, जीवनाचा उद्धार झाला. आपण प्रल्हादांचं बघतो, म्हणजे दैत्याच्या घरी जन्माला आल्यानंतर ना सुद्धा देव प्राप्त होतो. म्हणजे कुठलाही कुळ, कुठलीही जात, कुठलीही गोष्ट न बघता जे स्वतःचं अंतःकरणात जे आहे, जे त्यांच्याकडे आहे ते जशाच तसं समोरच्याला देतात, ते सद्गुरू असतात. जशाच तसं देतात, कारण की त्यांच्या मनात जो कळवळ आहे तो इतरांच्या ठिकाणी नाही. म्हणजे गुरूंना आपण पाहायला गेलो तर गुळासारखं म्हणतात की कुठनंही खाल्लं तरी गोडच लागणार, पुढनं खाल्लं काय मागणं खाल्लं काय, किंवा ते परीस आहे की ज्याला त्यांनी लात मारली काय आणि जवळ घेतलं काय तरी त्या लोखंडाचं सोनं होणारच आहे. तसं ते त्यांची कृपा आपल्याला झाल्यानंतर ना त्या जीवनाचा उद्धार होतो. तसाच उद्धार त्या प्रल्हादाचा झाला. प्रल्हादानंतर मीराबाईंचं बघतो, विष प्यायला त्यांच्यासाठी. म्हणजे देवाला जर ह्या ओवीत तेच सांगतात श्रीकृष्ण की आपण जर अनन्य भावाने शरण गेलो तर त्याची सेवा करायला सुद्धा तो मागं पुढं बघत नाही. फक्त अनन्य भावाने शरण गेलं पाहिजे. अनन्य भावाने म्हणजे संपूर्ण किंवा समर्पित भाव त्यांच्यापाशी आपण मांडला पाहिजे. सकळ म्हणजे विश्वास असा असावा गुरुवर. त्याच्यासाठी एक दृष्टांत सांगते की एक व्यक्ती असतो की ज्याचा एक हात नसतो, डावा हात त्याचा एखाद्या म्हणजे अपघातात जातो, की जो कुस्ती खेळण्यासाठी तो त्याची इच्छा असते तो कुस्तीपटू असून त्याचा एक हात जातो, फक्त त्याची इच्छा राहिलेली असते की मला कुस्ती खेळायची. तर तो एका उस्तादाकडे जातो गावातल्या. तिथं गेल्यानंतर ना विचारतात की मला कुस्ती खेळायची. ते माहित आता एक हात नाही म्हणल्यावर त्यांनी काय केलं, त्याची जरा मस्करी केली की बाबा तू एक काम कर, गावात असं असं एक आहे त्याच्याकडे जाऊन कर. ते एक वयस्कर होते की ज्यांच्याकडे त्यांना पाठवण्यात आलं.
तिथे गेल्यानंतर मग त्यांनी पाहिलं की ते थोडे वयस्कर होते आणि त्यांना जाऊन विचारलं की मला कुस्ती आता 2 महिन्यानंतर जो आहे त्याच्यात मला जिंकायचं आहे, तर मला कसं तुम्ही हे कराल? ते म्हणजे तू रोज येत जा, आपण बघू, तालमीला तर येत जा. मग तो पहिल्या दिवशी जातो तर ते एक शिकवतात त्याला, एक डाव असेल तर कुस्तीचा तो शिकवतात. तेवढं झालं का तो दुसऱ्या दिवशी, म्हणजे असं 15-20 दिवस झालं तरी एकच डाव शिकवला जातो. 15-20 दिवस झाले पण एकच डाव शिकवला जातो. ह्याच्या मनात थोडं येतं की हा माणूस माझी मस्करी करतोय का? एक हात नाहीये तरी मला शिकवायला हा बोललाय, पण मला एकच गोष्ट सारखी शिकवतोय, मला एकच गोष्ट सारखी शिकवतोय. आता म्हणजे नक्की हे माझी मस्करी करतायत का? पण सगळेच नाही म्हणलेले ह्याला शिकवायला, एकाने स्वीकार केलता. आता स्वीकार केला मग ते सांगतील तसं करून तर बघू, झालं तर झालं नाही तर नाही, अशा भावाने तो करत राहतो. महिनाभर करतो आणि नंतर मग ते कुस्तीचा त्यांचा तो डाव असतो, तो म्हणजे कुस्तीचा तो खेळ असतो, तो दिवस येतो. आणि त्या दिवशी ते कुस्ती खेळायच्या दिवशी जेव्हा तो तो कुस्तीच्या ह्याच्यात तालमीत उतरतो आणि जेव्हा तो डाव खेळतो किंवा तो जो डाव खेळल्यानंतर ना समोरचा कुस्तीपटू आपोआप हार मानतो, म्हणजे तो हरला जातो. तर ह्याला प्रश्न पडतो, मला एक हात नाहीये तरी मी जिंकलो कसा, एवढ्या मोठ्या पहिलवानासमोर मी जिंकलो कसा? तर असा प्रश्न पडल्यानंतर ना त्याच्या उस्ताकडे जातो आणि म्हणतो, मी जिंकलो कसं काय, मला एक हात नाहीये, माझ्या एका डावातच ह्याने हार मानली, मला माझ्या जिंकण्याचं कारण कळत नाही. त्यावेळेस ते उत्तर देतात, हा तुझ्या डावाला प्रत्युत्तर देण्यासाठी डावा हात लागतो जो तुझ्याकडं नाहीये, तुझ्याकडं नाहीये, तुला तो डावा हात नाहीये तर तुला प्रत्युत्तर देण्यासाठी काय हवाय, डावा हात हवाय, म्हणून तू जिंकलास. पण त्यांनी तर विश्वासाने महिनाभर त्यांनी सांगलं तर एकच का असाना पण केलं, तो विश्वासाने जो शरण गेला तो मग विश्वासाने एक हात नव्हता तरी तो जिंकला. तसं पूर्ण भावाने शरणागती प्राप्त त्याच्या शरणागत झालं तर तो आपला उद्धार होण्याशिवाय राहणार नाही. उद्धार आणि आत्ताच्या कलियुगात जे चालू आहे ना की दोन नाही का चलती चक्की पीस के कबीरा रोए, दो पहियों के बीच में साबुत बचा ना कोई.
दो पाटन के बीच में साबुत बचा न कोई.
म्हणजे जेव्हा एखाद्या ह्याच्यात म्हणजे काळाचं जे चक्र आहे त्याच्यात कोणीच वाचलं नाहीये, पण आपण वाचलोय. नामरूपी आरीला आपण पकडू नये म्हणून आपण आतापर्यंत आपला उद्धार झाला. मग त्यांच्या चरणी लीन होऊन त्या सद्गुरु तत्वाला एक घेतल्यानंतर ना त्याच्याशी आपण अशा अनन्य भावाने शरणागत झाल्यानंतर ना तो देवसुद्धा आपल्यासाठी आहे त्या परिस्थितीत जनाबाईच्या मदतीला येतो, सगळ्या संतांच्या मदतीला येतो, आपल्या येणार नाही का? फक्त तो भाव आपला तेवढा हवा की जेवढा भाव त्यांचा होता. तुकाराम महाराजांचा असो, ज्ञानेश्वर माऊलींचा असो, त्यांचं चरित्र पाहिल्यानंतर ना कळतं की खरंच त्यांच्या इतकं साधना आपली झाल्यानंतर आपल्याला सुद्धा ते प्राप्त होईल. आणि बाहेरच्या जगात जर पाहिल्यानंतर ना आपण व्यावहारिक जीवनात बघतो, कीर्तनकार कमी नाही आहे, प्रवचनकार कमी नाही आहे, धर्माच्या नावाने चालू असलेले कार्यक्रम सुद्धा कमी नाही आहे. पण बाबा आता मगाशी बोलले तसं ते फक्त वरवर चालू आहे. हे वरवर चालू असताना जे अनुभवाचं आहे त्या अनुभवाच्या ठिकाणी आपण लीन झालं पाहिजे. नुसतं वरवरच्या गोष्टींना जर झालो म्हणजे जी गोष्ट बोलतोय ती जर आचरणात आणत असेल तर तो खरा त्याला काय त्याचा स्वीकार केलेला आहे. बोलणं सोपं आहे, देव म्हणजे मी आत्मा नसून मी देव आहे म्हणणं सोपं आहे, पण जेव्हा आपल्या ठिकाणी द्वैत भाव येतो तेव्हा कळतं की तो अजून तेवढा त्या क्षमतेचा नाही. त्याच्यामुळं स्वतः त्याच्या ठिकाणी लीन होणं किंवा जो आपण गोष्टी बोलतोय ते आचरणात आणणारे खूप कमी असतात आणि ते आचरणात आणणाऱ्यांच्या सहवासात आपण आहोत की ते सद्गुरू नाही का, हा देह म्हणजे तू नसून या देहात तू कोणीतरी वेगळा आहे, या देहात तो जो आहे तो अविनाशी व सर्वत्र सारखा असा तो परब्रह्म आहे, जो मुंगीपासून ते ब्रह्मदेवापर्यंत सारखा भरलेला आहे, असं ते तत्व म्हणजे तू आहेस, तू कुठेही नाश पावणारा नाहीयेस, असा अनुभव आपल्याला या देहात आणून देतात. आणि सद्गुरू म्हणजे असे असतात. आता मी सगळ्या बाबांच्या ह्यांच्या तोंडून ऐकते की बाबा कधीच कोणाला गुरु शिष्य किंवा श्रीपाद बाबा रामदास बाबांकडे बघितल्यानंतर वाटत नाही की हे गुरु शिष्य असतील, एका एका ह्याच्यात असल्यागत तेच वागतात. म्हणजे कुठलाही द्वैत भाव न ठेवता, कुठली द्वैत बुद्धी न ठेवता ह्या संसारिक जीवनात वावरत असतात. कधी स्वतःपेक्षा स्वतःला कधीच महत्त्व दिलं नाही, नेहमी समाजाच्या कल्याणाकडे पाहिलं. समाजाच्या कल्याणाकडे बघतो तोच खरा साधू, आणि तो साधू भेटायला सुद्धा भाग्य लागतं. आणि तो साधू ओळखावा तरी कसा, तो साधू ओळखावा तरी कसा, खरंच ज्याला त्याचं ज्ञान आहे, जो खरंच त्याचं ज्ञान प्राप्त आहे, जो ज्याच्याकडे आहे. आपण जर एखाद्याला 2000 रुपये मागितले, त्याच्या खिशात असतील तरच तो देईल ना, नसतील तर देईल का? नाही. म्हणजे ज्याच्याकडे आहे तोच देऊ शकतो. त्याच्यामुळे जे ह्या खरंच ह्या संसाररूपी सागरात स्वतः ब्रह्म आहेत ह्याची जाणीव करून देणार आहेत, नवे नवे तर स्वतःच्या पदी बसवतात, म्हणजे स्वतःसारखं करून टाकतात. म्हणतात ना याच देही म्हणजे मुक्तीचा सोहळा आत्ता चालू स्थितीत घडून देतात. जन्माच्या नंतर होईल ह्याच्यावर विश्वास नाही. जन्मानंतर कोणी सॉरी मेल्यानंतर कोणी पाहिलंय ना, मोक्ष मेल्यापाठी आम्हासी होईल असे जे म्हणतील ते मूर्ख, अतिमूर्ख.
अतिमूर्ख, अतिमूर्ख.
तर असं म्हणण्यापेक्षा जे आत्ताच मगाशीच बाबांनी ओवी खर्च केली ज्ञानेश्वरीतली की जे मरणाच्या अलीकडे माझं मिळून गेले पुढे, मरणा अलीकडे जातील केवी, असं म्हणतात की जे आहे ते आत्ताच आत्ता चालू घडीत करून देतात. मग रोकडा परमार्थ म्हणतात ना तो असा की जे आहे ते चालू ह्याच्यात आहे, भविष्यात तुम्ही काय होईल ते नका सांगू, चालू ह्याच्यात काय करता येईल ते सांगा, कारण की भविष्याचं मी पाहिलं नाही. तर असं जे तात्काळ सुख जे देतात ते म्हणजे खरे सद्गुरू. तात्काळ म्हणजे लगेच, तात्काळ म्हणजे नाही तर ते अनादिकाळ किंवा जे ज्याला नाश पावणार नाही असं अविनाशी सुख ते देतात. ती सुख देत असताना कुठलीही द्वैत भावना, कुठलाही स्वतःच्या किंवा स्वतःचं हित त्यात पाहत नाही, फक्त त्याच्यासाठी किंवा त्याचा जो समोर शिष्य येतो त्याला आपलंसं करतात, त्याचा कुठलाही भाव न बघता, म्हणजे गुणदोष काही गुण पण म्हणजे दोष बघत नाहीत आणि गुणसुद्धा बघत नाहीत. तू आहे तसा तू शरणांगत भावाने आलायस ना तर तू माझा आहेस. भावबळे आकळे एरवी न कळे करतळे आवळे तैसे हरी. म्हणजे देवाला जर आपल्या हातात आणायचं असेल तर भाव एक अशी एकच गोष्ट आहे की ज्या भावाने आपण भाव जर आपला जसा असेल तसा तो देव होतो, जैसा ज्याचा भाव तैसा त्याला देव होतो. मग आपण जेवढ्या भावाने त्याच्यापाशी जाल ना तो तेवढ्याने आपला होईल. बाबा दरवेळेस सांगतात की देवाकडे गेल्यानंतर देव घेऊन यावा का देव पाहून यावा, जसं भाजी मंडईत गेल्यानंतर भाजी घेऊन यावी का भाजी पाहून यावी, तर देवाकडे गेल्यानंतर सगळेच देव होऊन येतील असं नाही, पण सद्गुरूकडे गेल्यानंतर ना ते सद्गुरू त्याला देव करून परत पाठवतील याची नक्की खात्री. फक्त तुमचा तो भाव पाहिजे. देवाकडे गेल्यानंतर देव तर तुम्हाला देव तुम्हाला त्या पदी बसवू शकत नाही, देवाच्या पदवी नाही बसू शकत. आणि नामदेव रायांना बसू शकले ना तर आपल्याला का बसवतील? पण सद्गुरूकडे गेल्यानंतर ना सद्गुरू ते आपल्यासारखे करून पाठवतील. म्हणजे देवाकडे गेल्यानंतर आपण देव होऊन येऊ शकतो अशी खात्री नाही, पण सद्गुरूकडे गेल्यानंतर ना स्वतःतील षडविकार किंवा जे काही प्रारब्ध असेल सगळं एका साईडला सारून फक्त लीनता असल्यानंतर ना ते आपल्यासारखं करून सोडतात, देवासारखं करून सोडतात. आत्ताच मग अशी एक म्हणजे पाहण्यात आलं की बाबांचं दर्शन घेताना जो सगळ्यात असा आपला अतिप्रिय गोष्ट असते मोबाईल, तो वरच्या खिशात ठेवतात आणि दर्शन घेताना तो खाली पडतो. म्हणजे आपण असं जरी शरणागत झालं तरी नको त्या गोष्टी आपल्यापासून दूर होतात. म्हणजे तो खिशातला मोबाईल जो इथं नसावा, जो हृदयापाशी अतिप्रिय झालाय तो सुद्धा खाली पडतो दर्शन घेताना, जर नको त्या ठिकाणी नको त्या गोष्टी घेतल्यानंतर. म्हणजे कुठल्याही मार्गाने बघा त्यांच्याकडं, कुठल्याही गोष्टीने बघा, तर आपल्याला तर आपल्या जीवनाचं सुख किंवा आपल्या जीवनात आनंद आल्याशिवाय राहणार नाही. पण तो आनंद कुठल्याही मार्गाने येऊ शकतो आणि त्यांच्या कृपेने देव हा फक्त एकदेशी न व्यापता, एका मूर्तीपुरता न व्यापता, म्हणजे हे जगतच ब्रह्म आहे, म्हणजे तो अनंतरूपी अनंत विषयी देखील आम्ही त्याची, म्हणजे असं प्रत्येक देव दाखवून देण्याची ताकद ही फक्त सद्गुरू ते, देवात सुद्धा नाही. देव फक्त आपल्याला एखादा आपल्या कर्मानुसार आशीर्वाद देऊ शकतो, पण तो देवपद देऊ शकत नाही. आणि सगळ्यांमध्ये बाबा तुम्ही म्हणलेला पारगावमध्ये की गुरु शिष्य असं द्वैत आहे तोपर्यंत सुद्धा तो द्वैत भाव आपल्या तेवढं सुद्धा द्वैत भाव नसावा एवढं ते. आणि ह्या शरीरापुरतंच नाही तर जगत ब्रह्म आहे ह्याची सुद्धा जी अनुभूती आणून जातात ते म्हणजे सद्गुरू आहेत. म्हणजे सद्गुरूच्या चरणी तुकाराम महाराज लीन झाले, ज्ञानेश्वर माऊली लीन झाले, साक्षात श्रीकृष्ण परमात्मा सुद्धा जो स्वतः देव आहे त्याला सुद्धा तिथे शरणागती प्राप्त, म्हणजे तिथे शरण जावं लागलं. कारण की या मृत्यूलोकी आल्यानंतर ना, मृत्यूलोकी आल्यानंतर तारणारा एकच मार्ग आहे. ह्या जन्म मरणाच्या दुथड्यातनं साईडला जाण्यासाठी एकच मार्ग आहे. ते मार्ग म्हणजे तत्व किंवा हे तत्वमसी वाक्य आहे की जे परंपरेगत चालत आलेलं आहे, ज्याचे पुरावे आपल्याला ज्ञानेश्वरी, भागवत, वेदशास्त्र सगळ्याच्या पठणात नंतर ना, म्हणजे खोटं वाटत असेल तर अभ्यासून बघा. म्हणजे तुम्हाला जर खोटं वाटते की बाबा असं नाहीये, बघा ज्ञानेश्वरी उघडून, अनुभव नसतील तर बोला. ते स्वतः म्हणजे आंधळा परमार्थ नाहीये आपला, आंधळा तर नाहीच आहे, शास्त्रसंमत आहे, शास्त्राला धरून आहे. असा त्या सुखाची अनुभूती आपल्याला आल्याशिवाय राहणार नाही. पण आणण्यासाठी जो आपला भाव हवा आहे तो भाव आपल्याला त्या भावाने त्याच्या चरणी काय व्हावं लागेल, शरणागत व्हावं लागेल. आणि असं झाल्यानंतर ना सद्गुरूंची कृपा आपल्याला झाल्यानंतर ना आपण ह्या संसार ह्याच्यातनं तारणार तर आहोतच, पण जो आनंद कोणालाही कितीही पैसे खर्च केल्यानंतर न भेटत नाही तो आनंद आपल्याला इथे येऊन भेटणार आहे. तर तो आनंद कसा की आता लोक खूप तीर्थयात्रा करतात. आता नर्मदा परिक्रमेला आपल्यासारख्याने नर्मदा परिक्रमा केल्यानंतर आनंद वेगळाच असेल नाही का? म्हणजे नामस्मरण किंवा ते जे गोष्टी असतील त्या, पण ज्यांना ह्यातलं ज्ञानच नाहीये ते करतात, त्यावेळेस त्यांना काय गोष्टी ते सुख भेटत असेल, पण तो जो आनंद आहे, बाबा सांगतात तसं नामाला धरून जे कराल ना त्याची गोष्ट वेगळी आहे, नामाला वजा करून जे कराल ते सगळं काय आहे मायनसमध्येच आहे, त्याचा काही फायदाच नाहीये, फायद्याशिवाय करू नये. मी म्हणते एवढा अनमोल नरदेह भेटल्यानंतर जर आपला जर फायदा नसेल तर त्या गोष्टी आपण करू नये. जी नाशवंत आहे त्याच्या मागं पळून काय फायदा आहे, जे अविनाशी आहे त्याच्या मागं पळावं. जाधव बाबांचा दृष्टांत आठवतो मला आत्ताच झालेल्या कार्यक्रमात, की ज्या गोष्टी आपल्या हातातच नाही त्या गोष्टी आपल्या कशा म्हणाव्यात. शरीर आपले म्हणावं तर जे दात पडतात आहेत ते आपण पाडू पडू नको बाबा असं म्हणलं ते थांबणार आहेत का? केस जे पिकतात आहेत ते पिकणारच आहेत. म्हणजे ज्या गोष्टी आपल्या हातात नाही त्या गोष्टी आपल्या नाही. तसं म्हणजे आपलं नाहीये त्याच्या मागं पळण्यापेक्षा जे आपलं आहे, जे खरंच आपलं आत्मसुख आहे, त्या आत्मसुखाच्या मागं पळल्यात खरं म्हणजे खरा आनंद तो आहे. आणि खरा आनंद कळल्यानंतर ना तर अशा या सद्गुरूंच्या महिमा जो आहे आपण म्हणतो ना, तिथं शरणागत होऊन जे आपल्याला आलेलं आहे त्याचा पूर्णपणे विनियोग करता आला पाहिजे. आणि विनियोग केल्यानंतर ना ह्या जीवाला आत्मसुख प्राप्त होणार आहे, ते ज्ञान प्राप्त होणार आहे. आणि ते एकदा ज्ञान प्राप्त झाल्यानंतर ना सर्व जगत ब्रह्म हे कळल्यानंतर ना एक आनंद किंवा ते स्थितप्रज्ञ म्हणतात ज्ञानेश्वर माऊली, तशी स्थिती आपल्याला प्राप्त होईल. ती स्थिती प्राप्त झाल्यानंतर ना जो आनंद असेल तो वेगळा असेल. तर तो आनंद उपभोगत आत्तापर्यंत जी प्रवचनरूपी सेवा केली की बाबांच्या कृपेने किंवा सद्गुरूंच्या कृपेने जी त्यांनी म्हणजे बुद्धीला स्फुरून द्यायचं काम सुद्धा कुठेतरी सद्गुरू करत असतात. फक्त बाहेर टाकल्यानंतर ना तो बाहेर ते घेऊन ते आपोआप करून घेतात. तसं आत्ता जी झालेली प्रवचनरूपी सेवा आहे ती सद्गुरू चरणी तुमच्या सगळ्यांच्या चरणी लिंक समर्पित करते. आणि जे काही चुकलं असेल तर माझ्या बुद्धीचा दोष असंच म्हणून थांबते. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.
टायमर लावलाय का?
नाही लावला.